मला जे ध्येय साध्य करायचे आहे त्यावर मी पूर्णपणे लक्ष केंद्रित करते. मला जे ध्येय साध्य करायचे आहे त्यावर मी पूर्णपणे लक्ष केंद्रित करते. माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मी सातत्याने काम करते. माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मी सातत्याने काम करते. माझे ध्येय साध्य करण्यासाठी मी माझ्या कामात सातत्य आणि शिस्त राखते. माझे ध्येय साध्य करण्यासाठी मी माझ्या कामात सातत्य आणि शिस्त राखते. माझ्या प्रयत्नांनी मला यश मिळेल याचा मला आत्मविश्वास आहे. माझ्या प्रयत्नांनी मला यश मिळेल याचा मला आत्मविश्वास आहे. मी माझ्या ध्येयांबाबत सकारात्मक आणि ठाम आहे. मी माझ्या ध्येयांबाबत सकारात्मक आणि ठाम आहे. मी माझ्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी माझे मन शांत ठेवते. मी माझ्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी माझे मन शांत ठेवते. माझ्या ध्येयांपर्यंत पोहोचण्याचा माझा प्रवास आनंददायी आणि समाधानकारक आहे. माझ्या ध्येयांपर्यंत पोहोचण्याचा माझा प्रवास आनंददायी आणि समाधानकारक आहे. मी दररोज स्वतःला माझ्या उद्दिष्टांची आठवण करून देते. मी दररोज स्वतःला माझ्या उद्दिष्टांची आठवण करून देते. माझे ध्येय साध्य करण्यासाठी मी दररोज स्वतःला प्रेरित करते. माझे ध्येय साध्य करण्यासाठी मी दररोज स्वतःला प्रेरित करते. मी प्रत्येक दिवशी माझ्या ध्येयांच्या जवळ जात आहे. मी प्रत्येक दिवशी माझ्या ध्येयांच्या जवळ जात आहे. माझ्या ध्येयांपर्यंत पोहोचण्याच्या क्षमतेवर मला पूर्ण विश्वास आहे. माझ्या ध्येयांपर्यंत पोहोचण्याच्या माझ्या क्षमतेवर मला पूर्ण विश्वास आहे. माझी मेहनत आणि चिकाटी मला यशाकडे घेऊन जाते. माझी मेहनत आणि चिकाटी मला यशाकडे घेऊन जाते. मी माझ्या छोट्या यशाचा आनंद घेते आणि पुढे जात राहते. मी माझ्या छोट्या यशाचा आनंद घेते आणि पुढे जात राहते. माझा ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रवास स्पष्ट आहे आणि मी तो आत्मविश्वासाने पार करते. माझा ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रवास स्पष्ट आहे आणि मी तो आत्मविश्वासाने पार करते. मी माझ्या स्वप्नांना वास्तवात बदलण्यासाठी प्रत्येक दिवशी काम करते. मी माझ्या स्वप्नांना वास्तवात बदलण्यासाठी प्रत्येक दिवशी काम करते.
मी माझ्या वेळेचा योग्य वापर करते आणि माझे ध्येय साध्य करते. मी माझ्या वेळेचा योग्य वापर करते आणि माझे ध्येय साध्य करते.